उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रातल्या उत्कृष्ट अशा मनोरुग्णालयामध्ये दाखल करण्याची गरज आहे - चंद्रशेखर बावनकुळे. महाराष्ट्रातील 14 कोटी नागरिकांचं मत घेतलं तर महानालायकाच्या पहिल्या नंबरवर उद्धव ठाकरे दिसतील. ज्या उद्धव ठाकरेंनी पालघरचं साधू संतांचं हत्याकांड बघितलं तेव्हा ते चूप राहिले. ज्यांनी कोविड काळात 100 कोटीचा भ्रष्टाचार केला, आधीच वर्ष पेन नसलेला मुख्यमंत्री महाराष्ट्राने बघितला, ते काय देवेंद्र फडणवीसांना नालायक बोलत आहेत? महाराष्ट्रातील जनता माफ करणार नाही. उद्धव ठाकरे पिसाळलेले आहेत. उद्धव ठाकरेंना माहीत आहे की मोदीजींचा फोटो लावून 18 खासदार मागच्या वेळी निवडून आले. आता मोदींचा फोटो गेला, मोदींचं नावही गेलं, त्यामुळे आता त्यांचे 18 खासदार 2-4 वर येतील. म्हणून उद्धव ठाकरे यांनी वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये, अतिशय निराश अवस्थेमध्ये त्यांच्या मनावर जो परिणाम झाला त्या परिणामामुळे ते बोलत आहेत. त्यांना महाराष्ट्रातल्या उत्कृष्ट अशा मनोरुग्णालयामध्ये दाखल करण्याची गरज आहे. महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे AMRAVATI दौऱ्यावर होते. Bureau report, Tej Marathi news.
ज्यावेळेस अमित शहा आणि उद्धव ठाकरेंची भेट झाली त्यावेळेस फडणवीस बाहेर बसलेले होते, त्यांना काहीही माहीत नाही. फडणवीस साहेब जे आहेत ते नालायक आहेत अशी त्यांनी टीका आता उद्धव ठाकरेंनी केली आहे. काय सांगाल?
महाराष्ट्राच्या 14 कोटी नागरिकांचं जर मत घेतलं, गोपनीय मत घेतलं तर महानालायकाच्या पहिल्या नंबरवर उद्धव ठाकरे दिसतील. ज्या उद्धव ठाकरेंनी पालघरचं साधू संतांचं हत्याकांड बघितलं आणि तोंड चुप्प बसले राहिले, तोंड मुख गिळून चुप्प बसले राहिले, ज्यांनी कोविडच्या काळामध्ये 100 कोटीचा भ्रष्टाचार केला, ज्या उद्धव ठाकरेंनी 14 कोटी जनतेला वाऱ्यावर सोडलं, 2.5 वर्ष पेन नसलेला मुख्यमंत्री या महाराष्ट्राने बघितला, 2.5 वर्ष 2 दिवस मंत्रालयात येणारा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आम्ही बघितला, तो काय देवेंद्र फडणवीसांना नालायक वगैरे शब्द बोलतो आहे. महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही. उद्धव ठाकरे पिसाळलेले आहेत. उद्धव ठाकरे यांनाही माहिती आहे की मोदींच्या नावावर मोदींचा फोटो लावून मागच्या वेळी 18 खासदार निवडून आले, आता मोदींचा फोटो गेला, मोदींचं नावही गेलं, मोदींचं नाव आता त्यांनी सोडलं. त्यांना हे भीती वाटत आहे की 18 खासदार जे त्यांचे होते ते आता 2-4 आल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये अतिशय निराश अवस्थेमध्ये, अतिशय त्यांच्या मनावर जो परिणाम झाला आहे त्या परिणामामुळं ते असे बोलतात आहे. त्यांना महाराष्ट्राच्या उत्कृष्ट अशा मनोरुग्णालयामध्ये दाखल करण्याची गरज आहे.